तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील वैतरणा धरण बघण्यासाठी. मित्रांनो, वैतरणा डॅम खूप मोठं असं असलेलं हे धरण. तर आपण बारी गावापासून सुरू केलेला प्रवास. हे समोर जो डोंगर दिसतोय हा बऱ्याच जणांना माहिती असेल. तर हे आहे मित्रांनो कळसुबाई शिखर, महाराष्ट्रातील सर्वात उंच असणारं शिखर. त्याच्या पायथ्याला आपण राहतो, हे आपलं भाग्य आहे मित्रांनो. तर इथून आपण आज चाललेलो आहे वैतरणा डॅमकडे. तर बघा, रस्ता पण खूप भारी होता, पाऊस उघडल्यामुळं मस्तपैकी ऊन पडलं होतं. आणि याच्यामध्ये आपण सुंदर असा आपला हा प्रवास तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा दाबायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण बाईकवरतून चाललेलो आहोत. आपल्यासोबत आपले मित्र विजय आणि आपले दाराने सर, आम्ही तिघ जण मिळून आजचा प्लॅनिंग केला का आपण वैतरणा धरण बघायला जायचं, जलविद्युत प्रकल्प बघण्यासाठी जायचं. तर बघू आपल्याला जलविद्युत प्रकल्प बघायला भेटतोय की नाही. तसेच धरणाची पण तुम्हाला थोडक्यात जेवढी आपल्याला माहिती आहे तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर बघा, रस्त्याने जाताना सुंदर अशी पाऊस उघडल्यामुळं भात शेती, ही नदी, धरणाचं पाणी आणि सुंदर असा परिसर मित्रांनो. या सुंदर असा निसर्गरम्य परिसरातून आपण प्रवास करत आहोत. तर आपल्याला वैतरणाकडे जाणारे नाशिकवरतून पण येऊ शकतो आपण. आपण घोटीवरून जाणार आहोत मित्रांनो. त्र्यंबकेश्वर जो रस्ता आहे त्या रस्त्याने आपण जाणार आहोत कावनई मार्गे आणि मग वैतरणा. तर चालतं मित्रांनो, हा आहे घोटीचा ब्रिज पूल, म्हणजे या रेल्वे पूल आहे हा, याच्या खालून रेल्वे जाते. आणि समोर दिसतंय आपल्याला सुंदर असं घोटी शहर, मुख्य बाजारपेठ मानली जाणारी इगतपुरी तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ मित्रांनो घोटी. खूप सारे कोटींचे उलाढाल या बाजारपेठेमध्ये होत असतात मित्रांनो. शनिवारी आणि मंगळवारी येथे बाजार भरतो आणि खूप मोठा बाजार असतो मित्रांनो. असं हे वसलेलं घोटी शहर इगतपुरी तालुक्यातील. आणि मग हा समोरचा ब्रिज आपल्याला पार करायचा आहे. त्यानंतर आपण त्र्यंबकेश्वर कपिलेश्वर तीर्थ कावनई त्या मार्गे आपण वैतरणा डॅमकडे जाणार आहोत मित्रांनो. तर हे धरण आहे ना मित्रांनो, मुंबई शहरापासून जवळजवळ 150 किलोमीटर अंतरावर हे धरण आहे मित्रांनो.
तर खूप मोठं असं धरण आहे मित्रांनो हे. हे धरणाचं विशेष सांगायचं म्हटलं तर संपूर्ण मुंबई शहर असेल, पालघर असेल, याला हे धरण पाणी पुरवठा करतोय. तर हा घोटीचा मेन हायवेचा ब्रिज आहे. या ब्रिज खालून गाडी काढून पुढे मग आपल्याला कावणे रस्ता लागले मित्रांनो. तेव्हा या ब्रिजचं काम अजून चालू आहे. काही दिवसानंतर हा ब्रिज खुला होईल. त्यानंतर इथली गर्दी जी खाली ट्रॉफिक लागते ती सुद्धा इथं कमी झालेली दिसेल आपल्याला. तर असा हा आजचा सुंदर परिसरात आणि सुंदर वातावरणातून आपण प्रवास करत आहोत मित्रांनो. तेव्हा इथनं सुंदर अशी आपल्याला कपिलधारा तीर्थाची कमान लागेल. त्या कमानीमधून आपण मध्ये प्रवेश करायचा. त्यानंतर सरळ आपल्याला रस्ता भेटेल आहे बघा. सुंदर अशी मोठी अशी कपिलेश्वर तीर्थ आहे कावनई, त्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे. या कमानीमधून प्रवेश केल्यानंतर आपल्याला पुढे सुंदर अशी कमान दिसेल. त्यावरती वैतरणा असेल, त्र्यंबकेश्वर असेल. इकडे जाणाऱ्या मार्गाचा परिचय आपल्याला दिलेला आहे. वैतरणा इथनं आपल्याला 16 किलोमीटर आहे मित्रांनो. सातुर्ली असेल पुढे आणि पुढे आपल्याला रस्त्यालाच खंबाळाची वाडी लागेल मित्रांनो. त्यामधून आपल्याला पुढे जायचंय. तर आजचा हा प्रवास तुम्ही नक्की बघा मित्रांनो. तर वैतरणा धरणाची विशेष असं आहे मित्रांनो, ते मुंबई शहराला पाणी पुरवठा करतच, त्यासोबतच मोठा जलविद्युत प्रकल्प सुद्धा या धरणावरती आहे मित्रांनो. ज्या कालव्याद्वारे मुंबई शहराला पाणी जातं त्या कालव्याचाच वापर करून तिथे मोठ्या प्रमाणात वीज निर्मिती केली जाते. ते पण आता चालू जर असेल तर तुम्हाला ते दाखवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल मित्रांनो मी. हे धरण आहे ना मित्रांनो, प्रामुख्याने दोन मोठ्या मोठ्या नद्यांवर बांधलेलं गेले. तर एक म्हणजे ते वैतरणा नदी आणि दुसरी म्हणजे आळवंड नदी. या धरणाला दोन भिंती बांधलेल्या आहेत. एक आळवंड साईडला असेल आणि एक वैतरणा साईडला असेल, अशा दोन भिंती आहेत. तर बघू आपल्याला किती वेळ भेटतो, आपण त्या दोन्हीपैकी दोन्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. वेळाअभावी एक पण दाखव. तर चला तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर हा पण सह्याद्रीचाच परिसर आहे मित्रांनो, त्यामुळे इथे पावसाचं प्रमाण खूप आहे मित्रांनो. वर्षभर ची सरासरी पावसाची जर पकडली तर 2500 मिलीमीटर इतका पाऊस पडतो मित्रांनो. त्यामुळे इथली झाडं, निसर्ग संपत्ती असेल तर खूप भारी आहे मित्रांनो. तेव्हा कुर्नोली गाव आहे रस्त्यातच, तिथून आपल्याला पुढे आपला प्रवास तिथून पुढे समोर रस्त्याने जायचं आपल्याला. आणि ह्या दोन्ही साईडना रस्त्याचे असलेले झाडं आणि आपण येऊन पोहोचले वाकी या गावामध्ये मित्रांनो. इथे पण छोटंसं धरण झालेलं आहे आताच.
तर धरण पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो पुढे गेल्यावर आपण. असे अनेक छोट छोट मोठे धरण असतील, तलाव असतील, इगतपुरी तालुक्यात, अकोले तालुका असेल, बरेचसे आदिवासी भागामध्ये मित्रांनो हे धरण तुम्हाला बघायला भेटतील. बघा, त्र्यंबकेश्वरकडे पण हाच मार्ग जातो, त्याच मार्गावरून आपण सध्या चाललेलो आहोत. आणि हे वाकी धरण आहे मित्रांनो, हे बघा मातीचं असलेले हे दगड, मातीचं असलेले हे धरण. आता काहीच वर्षापूर्वीच हे धरणाचं बांधकाम पूर्ण झालंय आणि भरपूर सारा असा पाणीसाठा याच्यामुळे भरपूर सारी शेत जमीन ओलिताखाली आलेली आहे मित्रांनो. बघा भरपूर सारा पाणीसाठा आपल्याला बघायला भेटेल इथं. तर सुंदर असा हे वाकी धरण आणि एक वाकी आपल्या गावात शेजारी पण आहे, तिथं पण मित्रांनो छोटंसं वाकी धरण आहे. तर हे आहे इगतपुरी तालुक्यातील वाकी धरण मित्रांनो. तर सुंदर असा या वाकी धरणाचा नजाराचा आनंद घेत आपण निघालेलो. आता आपल्याला तिकडे पोहोचायचं तिकडे वैतरणा डॅमकडे. तर हा वैतरणा डॅमकडे जाणारा सुंदर असा रस्ता मित्रांनो. तसेच या रस्त्याने आपण मोखाड्याला जाऊ शकतो, त्र्यंबकेश्वरला पण जाऊ शकतो मित्रांनो. जव्हार मोखाडा असेल, याच रस्त्याने चांगला मस्तपैकी रस्ता बनवलेला आहे. भरपूर साऱ्या गाड्या, पाऊस उघडल्यामुळे हिरवीगार झाडी, याच वाटेने मस्तपैकी आपला प्रवास चालू आहे. तर व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला नक्की सांगत चला मित्रांनो, कॉमेंट करा. आणि जर आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. बघा, सुसाट असा आपण चाललेलो आहे. आणि फायनली इकडे खाली जो रस्ता जातो हा त्र्यंबकेश्वरकडे जातो आणि इकडे आपल्याला वैतरणाकडे जायचं आहे. इकडे समोर वैतरणा आपण घार येऊन पोहोचलो. आता घारगाव आहे तिथं, तर धारगावापाशी येऊन पोहोचलो आपल्या मित्रांनो. हा रस्ता एकदम सुसाट आहे मित्रांनो आणि सुंदर असा या रस्त्याने इथं वैतरणाच्या डॅमजवळ जे गाव आहे त्या गावापर्यंत येऊन पोहोचलो आपण. संपूर्ण आदिवासी परिसर आहे मित्रांनो. आणि धरणं जर म्हटले तुम्ही तर संपूर्ण आदिवासी भागामध्ये तुम्हाला धरणं बघायला भेटतील मित्रांनो. त्यातीलच हे वैतरणा धरण. रस्ता इतका सुंदर आहे मित्रांनो, तर खूप भारी वाटतं या रस्त्याने जायला. तर हे वैतरणा धरण सांगायचं ठरलं तर मित्रांनो 1964 1976 या साली बांधण्यात आलं होतं मित्रांनो.
माती व दगडी बांधकामामध्ये या धरणाचं भिंतीचं बांधकाम दगडामध्ये आहे मित्रांनो. बाकीचं साईडनं मातीचा वापर करून हे धरण बांधलं गेलंय. तर खूपच अशी धरणाची लांबी उंची, धरणाची उंची आहे ना मित्रांनो 46.6202 मीटर आहे मित्रांनो. तर लांबी जवळजवळ 6715 मीटर आहे. तर खूप मोठं असं धरण आहे, खूप लांब आहे मित्रांनो. त्या धरणावरती तुम्हाला मागं सांगितलं दोन भिंतीत. तर फायनली आपण धरणाच्या एकदम जवळच येऊन पोहोचलेलो आहोत आणि हा धरणाचा परिसर. तर मित्रांनो फायनली आपण आलेलो आहोत धरणाच्या भिंतीवरतून आपला हा प्रवास चालू झाला आहे. आपण धरणाच्या ज्या मेन गेट आहे तिथपर्यंत आपण गाडी नेऊ शकतो. आणि हा आजूबाजूला तुम्ही परिसर पाहू शकता, एकदम निसर्गरम्य परिसर. मागच्या साईडला भरपूर पाणी आणि एक साईडला भिंतीचा खोल असा परिसर.
या बाटली त्यांचा माल एक एकच काढत असेल त्या.
हे बघा, भरपूर मोठा असा जलाशय आहे या धरणाचा. भरपूर लांब असं हे धरण आहे मित्रांनो. या धरणातून दोन कालवे पण गेलेले आहेत, ते पण तुम्हाला नंतर पुढे बघायला भेटतील. आणि सुंदर असा या मुंबईला पाणी पुरवठा करणारं हे धरण वैतरणा धरण मित्रांनो. वैतरणा डॅम भरपूर सारा प्रसिद्ध आहे मित्रांनो. वैतरणाची मच्छी असेल, मासे असतील इथले,
एवढा पाऊस पडला तरी भरलं नाही.
भरपूर असे मासे इथं आपल्याला बघायला भेटतील.
ते लय मोठं आहे ना.
हे बघा, भरपूर पाणी साठा झालेला आहे.
तिकडे मेल्या का ना,
पाऊस भरपूर झाल्यामुळे थोडंसं पाणी खाली सोडून दिलेलं.
तिकडे मेल्या त्या.
तर बघू, आपल्याला कालव्याला पाणी बघायला भेटलं नाही, आज कालवा बंद होता, त्याच्यामुळे आपल्याला जलविद्युत प्रकल्प काही दाखवता आला नाही मित्रांनो. त्याच्यामुळे आपण धरणाची भिंत बघण्यासाठी चाललो. भिंतीचा परिसर आहे, धरणाचा परिसर हा सुंदर असा परिसर. तर बरेचसे आपले आदिवासी बांधव इथं मच्छी जाळं टाकलेलं होतं त्यांनी. हे बघा, इथं मागे पण होते, जाळं टाकून आपले मच्छी पकडण्याचं काम चालू आहे.
दोन धरण आहेत ना.
आमचा दिवसभराचा गुजारा करण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न. हे बघा, इथं पण टूप टाकून त्यांनी मासे पकडलेत. तर चला आपण बघूयात कसे मासे भेटतात इकडं. तर त्यांचं म्हणणं होतं आपण आत्ताच आलेलो त्याच्यामुळे आपल्याला काही मासे भेटले नाही, छोटे छोटेच मासे भेटलेले आहेत. आता संध्याकाळपर्यंत ते बोलतात 5 ते 6 किलो तरी आपल्याला मासे भेटतील. बघा, असं होडीद्वारे छोट्याशा टुपावर बसून मासे पकडण्याचं काम त्यांचं चालू होतं.
ते काय करतात माहिती का, मोठं जायला डायरेक्ट माल तिथं रात्रीच पार्सल होतो मुंबईला.
ते बघून आपण चालू आता धरणाची भिंत बघण्यासाठी. तर बघूया भिंतीवरतून आपल्याला आतमध्ये प्रवेश भेटतो की नाही.
आणलाय मला सगळ्याची गाडी आहे पार्सल आणि माणसं नाही विकायला, तो इकडनं मासं घेऊन जातोय, मग कुठून घेऊन जातोय तो.
जशी आपली भंडारदरा धरणाची भिंत आहे तशाच पद्धतीने इथं पण या वैतरणा डॅमची भिंत आहे मित्रांनो, दगडी बांधकामाची असलेली ही भिंत.
हा, इकडचे मासे गोळा करून तिकडे घेऊन जातोय तो. हा, मग विकतो ना भांडारच्या नावाखाली.
तर दोन्ही साईडना रस्त्याचे एकदम एक साईडला खोल दरी तर एक साईडला खोल असं पाणी.
काय इकडे सगळं मोकळं काय गुरा बिरा
याच्यावरती आपण गाडी घेऊन चाललोय मित्रांनो.
लई पाणी साठ आहे ना.
गाडी चालवताना जो आनंद आहे मित्रांनो, इथं एकदम निसर्गरम्य वातावरण, जिकडं पाहावं तिकडे एकदम हिरवगार आणि निळशार पाणी मित्रांनो.
ते जाळा
तर बरीचशी जनावरे ही चरायला सोडलेली आहे बघा. 10-11चा टाइम झाला, त्याच्यामुळं आपले हे आदिवासी बांधव आपली शेळ्या असतील, गुरं असतील, ते चारण्यासाठी या भिंतीच्या बाजूला जो परिसर आहे तिथेच भरपूर सारं गवत आहे यांना, त्याच्यामुळे हे चारण्यासाठी भिंतीवरतून
पैसा
इकडं म्हणजे जास्त संवेदनशील नाही ना इलाका.
चाललेत मित्रांनो. ही आपली मातीची भिंत आहे, पुढे आपल्याला दगडांची भिंत बघायला भेटेल. तर फायनली आपण येऊन पोहोचलो या वैतरणा धरणाच्या भिंतीपर्यंत मित्रांनो.
जातील कोणा
इथे एक आपल्याला भिंत भेटेल आणि अजून आपल्याला पुढे आळवण साईडला तिकडे एक अशी भिंत बघायला भेटेल मित्रांनो.
खाल का वाट
संपूर्ण एस आकाराचं असलेले हे धरण मित्रांनो खूप मोठं आहे.
इथं पाट आहेत खाली इथं.
जवळजवळ 1-2 धरण या दोन नद्यांवरती बांधलेलं आहे.
ते बंद आहे.
हे काय इथं बंद आहे.
तर हे वैतरणा नदीवर बांधलेला हा पूल, हा धरण आहे आणि पुढे जो आहे तो आळवण नदीवर बांधलेला. भरपूर सारे पर्यटक पण या धरणाला भेटीसाठी येतात, या धरण बघण्यासाठी येतात.
सारखे आपण.
तर कालव्याला पाणी सोडलं असल्यावर तो बघण्याचा नजारा खूप भारी असतो, परंतु आपल्याला काही तो नजारा बघायला भेटला नाही. बघा ही भंडारदरा धरणासारखी भिंत आहे मित्रांनो. जवळजवळ ही 46 मीटर इतकी उंच आहे आणि हा आसपासचा नजारा मित्रांनो. बघा आळवंडी धरण, आळवण सांडाव असेल, पूर्णपैकी धरणाची माहिती देणारा बोर्ड तिथे धरणाच्या भिंतीजवळच लावलेला आहे. कधी उद्घाटन झालं दुसरं धरण आळवंडी दगडीचं, हे वैतरणा, त्यांचा पाणीसाठा असेल, मातीचं धरण कुठे, मातीचं किती प्रमाण आहे, सगळं इथं दिलेलं आहे मित्रांनो. जुना कालवा, विद्युत कालव्यातून किती पाणी जातंय एका सेकंदाला, उजवा कालवा असेल 3 किमीचं आहे आणि तसे डावा कालवा 16. तर हे आहे मित्रांनो वैतरणा धरणाची भिंत. फायनली आपल्याला मध्ये जाऊन दिले, गाडी आपण गेटवरती पार्क करून जे ते कर्मचारी होते त्यांना विचारून आपण मध्ये प्रवेश केलेला आहे. तर चला तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मित्रांनो समोरच्या कॅमेऱ्याने. तर बघा मस्तपैकी भंडारदरा धरणाचीच फिलिंग येणार आहे या भिंतीवरती. सेम भंडारदरा धरणासारखाच बांधलेलं आहे धरण. भंडारदरा धरणापेक्षा थोडंफार कमी आहे, परंतु भरपूर असं जलसाठा आहे.
सुंदर असा नजारा. आजचं वातावरण पण खूप छान होतं आणि मन प्रसन्न करून टाकणार असतं हे सह्याद्रीतलं वातावरण. आणि हा खालीच्या साईडला जो आहे मित्रांनो तो कालवेत मित्रांनो, तो जलविद्युत प्रकल्पाकडे जाणारं पाणी ते या कालव्याद्वारे जातं मित्रांनो. बघा नवीन कालव्याचं सुद्धा बांधकाम चालू आहे. आणि धरणाची अशी भिंत, कर्व आकाराची असणारी ही भिंत, भरपूर सारं गवत उगलेले. तर असा वैतरणा डॅम मित्रांनो, संपूर्ण मुंबई शहराला पाणी पुरवठा याच धरणातून होतो मित्रांनो. तर अशा धरणाच्या अथांग जलसागराचा आनंद घेत घेत आपण माहिती घेत चाललोय मित्रांनो. पहिल्यांदाच आपण या धरणावरती आलेलो आहे मित्रांनो आणि खूप भारी असं वातावरण होतं मित्रांनो. तर बघा इकडनं हे पाणी कालव्याद्वारे मुंबईला जाते मित्रांनो आणि त्या कालव्यावरतीच आपल्याला जलविद्युत प्रकल्प पण बघायला भेटले मित्रांनो. बघा इथनं पाणी सोडण्याची ही सुविधा आहे. त्यानंतर ते पाणी कालव्याद्वारे इकडे समोर 3-4 किलोमीटर पुढे जातं मित्रांनो. ते पाणी कालव्यानंतर सुटल्यानंतर एका तासाला 16 घनमीटर पाणी बाहेर पडतं मित्रांनो एका सेकंदाला. इतकं फास्ट आहे पाणी जातं या कालव्याद्वारे. तर सुंदर असं हे धरण वैतरणा डॅम मित्रांनो. अशीच भिंत आपल्याला पुढे आळवण साईडला बघायला भेटेल. इथून पुढे आपण चालत गेलो तर आळवंड नदीवर असलेलं तर अजून एक भिंत. हे दोन्ही भिंत एकाच धरणावरती आहेत मित्रांनो. खूप मोठं असं धरण आहे. तर चालतं मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा आजचा वैतरणा धरणाचा प्रवास. आपण आलतो जलविद्युत प्रकल्प बघण्यासाठी, परंतु तो आपल्याला काही बघायला भेटला नाही मित्रांनो, तो आज बंद असल्यामुळे. तर हे कालवे आहेत मित्रांनो, या कालव्याद्वारे त्या जलविद्युत प्रकल्पाकडे पाणी जातं मित्रांनो. तुम्ही बघू शकता एकदा पाणी सोडल्यावर किती प्रेशरने पाणी जात असेल, खूप मोठा प्रेशर. आणि इथून 3 किलोमीटर अंतरावर खाली मुंबईच्या दिशेने हे पाणी जातं मित्रांनो. तिथंच आपल्याला जलविद्युत प्रकल्प आहे, तो काही बघायला भेटला नाही मित्रांनो. तर फायनली मित्रांनो आपला आजचा हा ब्लॉग इथेच आपण संपवत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्याला खास करून विद्युत प्रकल्प बघायचा होता, परंतु तो बघण्याचा काही योग आला नाही, आज बंद असल्यामुळे आपल्याला जाऊ दिलं नाही तिकडे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. चला तुम्ही भेटूया पुन्हा एकदा असाच नवीन व्हिडिओमध्ये.